कच्च्या करवंदाची चटपटीत चटणी करण्यासाठी सर्वात प्रथम करवंदे स्वच्छ धुवून घेतली आहेत, पुसून घेतली आहेत आणि त्यानंतर आता खलबत्त्यामध्ये आपल्याला घालून ती ओबडधोबड ठेचून घ्यायची आहे. तर एकदम जर सगळी करवंदे घातली तर मला ठेचायला अवघड पडेल, यामुळे मी दोन बॅचमध्ये ही करवंदे घालून ठेचून घेत आहे. आणि आता ती एका प्लेटमध्ये मी काढून घेते. सगळं ठेचून झाल्यानंतर आता आपल्याला परत त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते सगळं परत एकदा खलबत्त्यामध्ये घालून मी ठेचून घेणार आहे. सोबतच 1 चमचा जिरे घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखरही घालू शकता, त्यांना जेणेकरून त्याला आंबट तिखट गोड अशी चव येईल, कारण की करवंद ही आंबट असतात, त्यामुळे ही चटणी जी आहे ती चटपटीत होते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत खाऊन बघा, खूप अप्रतिम लागते. जर तुम्हाला असं आवडत नसेल तर नुसती करवंद हिरवी आणायची, स्वच्छ धुवायची, त्याच्या फोडी करायच्या, तिखट मीठ आणि चाट मसाला टाकायचा, मिक्स करायचं, खूप मस्त लागतात. नक्की अशा प्रकारे ही रेसिपी करून बघा. आवडली तर चॅनल लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.